भरधाव वेगाने येणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्स बसने पाठीमागून कारला धडक दिल्याने मायलेकी किरकोळ जखमी झाल्याची घटना आज शुक्रवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास नगर रोडवरील साऊथ सिटी जवळ घडली आहे. या अपघातामध्ये कार समोरील ट्रकला धडकल्याने कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या प्रकरणी बस चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हरिदास कडुबा काटकर, राहणार हडपसर, पुणे हे आज शुक्रवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास कारने पत्नी आणि 2 मुली तसेच त्यांच्या मेहुण्यांची मुलगी असे चौघे जणे पढेगाव येथून पुण्याला जाण्यासाठी निघाले होते. शहरातून पुण्याकडे जात असताना सकाळी 6 वाजेच्या सुमारास साऊथ सिटीजवळ गतिरोधक असल्याने कार चालक हरिदास काटकर यांनी कारचा वेग कमी केला. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्स बसने हरिदास काटकर यांच्या कारला जोराची धडक दिली. या अपघातात हरिदास काटकर यांची कार समोर असलेल्या ट्रकवर जाऊन आदळली. या अपघातात कारमधील हरिदास काटकर यांच्या पत्नी तसेच 4 महिन्यांची मुलगी आणि दोघे जण किरकोळ जखमी झाले. हा अपघात पाहताच परिसरातील नागरिकांनी मदत कार्य करून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. अपघातात कारच्या पाठीमागील काचा आणि कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या प्रकरणी कार चालक हरिदास काटकर यांच्या फिर्यादीवरून ट्रॅव्हल चालक योगेश संटोळे याच्या विरुद्ध MIDC Waluj police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Mangesh Manore हे करत आहेत. Ashok Sathe, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.